मेष राशीफळ 2024. ग्रहांच्या दशा दर्शवत आहेत की स्वतःच्या मनाला मार्गदर्शन करणे अत्यंत गरजेचे आहे. गुरुतत्व स्वतःचे कसे जागृत करता येईल याचा प्रयत्न आपण या महिन्यात करायचा आहे. मित्रपरिवारापासून आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असल्यामुळे आपण थोडं सावधान राहणे गरजेचे आहे. मोठे खर्च, गुंतवणूक, मोठी इन्व्हेस्टमेंट या महिन्यात शक्यतो टाळायचे आहे. वडिलांशी वादविवाद टाळायचे आहे. तसेच मेष राशीच्या व्यक्तींनी परदेश गमन म्हणजे आउट ऑफ इंडिया संबंधी राहिलेले कामं पूर्णत्वाला नेण्यास हरकत नाही, त्याला जरा गती मिळेल. या महिन्यात त्या कामांकडे जास्तीत जास्त फोकस करण्याचा प्रयत्न करायचा आहे. निश्चित आपल्याला यश मिळेल.